एक एका घरामध्ये आठ आठशे माणसं भरली जात आहेत नावं दिली जात आहेत सातशे माणसं सा, आठशे माणसं हजार माणसं पाचशे माणसं जे मतदार नाही आहेत पण अशी सगळी खोटी नावं भरून हे निवडणुकांना सामोरं जायचं म्हणतायत हे ज्या निवडणुका घ्यायचं म्हणतायत ना हे जोपर्यंत ही मतदार यादी पूर्णपणे स्वच्छ होत नाही सर्व राजकीय पक्षांचं समाधान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये निवडणुका घेऊनच दाखवा या महाराष्ट्राच्या निवडणुका शांततेने पार पाडायच्या असते पहिली ती मतदार यादी स्वच्छ करा जो मतदार आहे त्याचा आदर करा जो खरा मतदार आहे त्याला मतदान करू द्या कोण सत्तेवरती येईल आणि कोण पराभूत होईल याच्याशी मला कर्तव्य नाही पण जे मतदान होईल ते खरं होईल या दृष्टिकोनात निवडणुका झाल्या पाहिजेत प्रत्येक ठिकाणी कोण कोण राहत आहेत किती किती माणसं राहत आहेत कोण कोण मतदार आहेत तपासायला सुरुवात करा हे जे या लोकांनी शेण खाऊन ठेवले ना सगळं सगळ्या गोष्टी बाहेर येतील बरोबर बाहेर येतील येतातच आहेत सगळेजण आणतातच आहेत सगळ्या महाराष्ट्रभर हे सगळं सुरू झालं पाहिजे आणि फक्त आपल्याच पक्षासाठी नाही म्हणत मी इतर पक्षांनी देखील प्रत्येक घराघरामध्ये गेलं पाहिजे तपासलं पाहिजे आणि निवडणूक आयोगाला आमचं सांगणं आहे की हे जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत निवडणुका तुम्ही घेऊ नका महाराष्ट्रामध्ये निवडणुका घेऊ नका आधीच पाच वर्ष झाली आहेत त्या सगळ्या होऊन अजून एक वर्ष गेलं तरी चालेल पण निवडणुका त्याच्याशिवाय होता का पण आहेत त्या महाराष्ट्रात ह्याची जी सगळी घाई है सुरू आहे ना ती घाई याच्यासाठी सुरू आहे कारण ह्यांनी सगळं जमवलेलं आहे गणित